आता हे बरोबर जे आहे ते 4 एप्रिल 2025ला तोडण्यात आलेलं नेपियर. हे तोडणी झाल्याच्या नंतर आज बरोबर हार्वेस्टिंग करायला आज पाहायला गेलं तर 3 महिने कंप्लीट होऊन 10 दिवस जास्त झालेले. आता जाताना ही सिंगल लाईन गेली आणि रिटर्न असंच आणली. येताना ते ह्याच्यात पाणी जास्त आहे. आपण जर बघितलं तर इथं आता हे सगळं जाम झालं आहे आणि हे सगळं पाणी जे आहे ते वरून गळाले. म्हणजे ह्याच्यात जाम झालेलं जे काही आहे नेपियरचा भुसा, तर तिथून जे आहे ते हे सगळं पाणी जे आहे ते आता येईल. आता परत हे सगळं जे आहे ते हा पन्हाळ ही जी आहे ते काढून ह्याच्यामध्ये जे काही सगळं आतमध्ये जाम झालेलं आहे किंवा हे सगळं जे आहे ते आता काढून घ्यायचं आहे. सध्या नेपियरची परिस्थिती जी आहे ते अशा पद्धतीनं आहे. किमान एक 12-13 फूट प्लस उंची म्हणता येईल आपल्याला किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे. दुसरा विषय, ह्याचा जो काही हे आहे तो अशा पद्धतीचा स्टॉक झालेला आहे चांगला, हे मजबूत असा. पाणी मात्र चांगलं आहे.
ॲव्हरेज 15 येतात.
फुटवे किती येतं?
17 फूट होईल सरासरी.
हे जे फुटवे जर पाहिले तर सरासरी एक 15 ते 17 म्हणजे एकाच बुतडीमध्ये ते आहेत आणि साईज जी आहे ते अशा पद्धतीने आहे. दुसरा विषय, याला जर दाबला आपण तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी जे आहे ते निघतं. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आता ह्याच्यात दोरा तयार जो काय आहे तो झालेला आहे. म्हणजे 3 महिन्याच्या आधीसुद्धा आपण जर थोडंसं हे घेतलं, हे याला पाणी वगैरे प्रॉपर सगळं भेटलेलं आहे. आणि कांडे किती येतं?
कांडे 14 ते 17च्या दरम्यान कांडे.
14 ते 17च्या दरम्यान कांडेसुद्धा आहेत. हे जे कांडे ते 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 म्हणजे एक 15-16 अशा पद्धतीनं कांडे आहेत. अशा पद्धतीचा हा नेपियरचा प्लॉट. तर ह्याच्यात जर हे केलं तर बऱ्यापैकी ह्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं.